नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. असंगाशी संग प्राणाशी गाठ अशी एक मराठीमध्ये म्हण आहे. चुकीच्या व्यक्तीशी जर आपण संगत केली तर त्याचे परिणाम हे आपल्यावरती वाईटच होतात, असा त्याचा साधारणपणे अर्थ आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ हे देखील अशाच एका चुकीच्या संगतीमध्ये अडकले आणि त्यांचा पाय हा खोलात अडकू लागला आहे. आता ही जी सगळी त्यांची कहाणी आहे, ही कहाणी तुमच्या लक्षात आली असेलच. ही कहाणी आहे कोरेगाव पार्क येथील बॉटनिकल गार्डनची जी जागा आहे त्या जमिनीबाबतच्या वादाची, त्या जमिनीबाबतच्या गुन्ह्याची. आता या प्रकरणामध्ये शीतल तेजवानी म्हणजे या प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणून शीतल तेजवानी हिला अटक करण्यात आलेली आहे. ज्या शीतल तेजवानी हिने दोनशे पन्नास शेतकऱ्यांच्या पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे आपल्याकडे कुलमुखत्यार पत्र आपल्याकडे आहेत, जे ही जी जमीन आहे ही महार वतनाची आहे, त्यांचे कुलमा कुल कुलमुखत्यार पत्र माझ्याकडे आहेत आणि त्यामुळे या जमीन विक्रीचे अधिकार माझ्याकडे आहेत असं म्हणून ही जमीन पार्थ पवार यांना विकण्यात आलेली होती. आता ही जमीन जी घेतलेली होती पार्थ पवार यांची नव्याण्णव टक्के मालकी असलेल्या अमीडिया कंपनीने ही जमीन विकत घेतलेली होती. आता प्रत्यक्षामध्ये याबाबत माध्यमांनी आवाज उठवल्यानंतर, माध्यमांमध्ये सगळं प्रकरण समोर आल्यानंतर शीतल तेजवानी आणि अमीडिया कंपनीचे एक टक्का भागीदार असलेले दिग्विजय पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता. याबाबत अनेक चौकशी समित्या नेमल्या, कोणाचं नक्की काय चुकलं यावर सा साधक बाधक चर्चा झाली आणि आता शीतल तेजवानी हिला अटक झालेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा तो मुद्दा उरतो, शीतल तेजवानी ही पार्थ पवारांचं नाव घेणार का? कारण या सगळ्या प्रोसेसमध्ये, या सगळ्या व्यवहारामध्ये पार्थ पवार हेच केंद्रबिंदू आहेत. आता अजित पवार असं म्हणतायत की पार्थ पवार यांना या व्यवहाराची माहिती होती का? पार्थ पवार यांनी हे सगळे सह्यांचे अधिकार दिग्विजय पाटील यांना दिलेले होते, पार्थ पवार यांचीच उलट फसवणूक झालेली आहे, अशा प्रकारचा दावा केला जातो आहे. पण प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय आहे? या जमीन व्यवहारात पार्थ पवार हे जर नाव नसतं तर या जमिनीचा कागद इकडून तिकडे देखील हलला नसता. कारण दोन हजार आठ पासून शीतल तेजवानी या जमिनीचा व्यवहार करण्याच्या प्रयत्नामध्ये होती. याबाबत दोन तीन महसूल मंत्र्यांकडे सुनावण्या झालेल्या होत्या, हायकोर्टामध्ये हे प्रकरण गेलेलं होतं, तरीही ही जमीन सरकारची आहे, सरकारनं या ठिकाणचं महार वतनाचं जे कुळ होतं ते खाली खारीज केलेलं होतं, जप्त केलेलं होतं. दोन हजार अडतीस पर्यंत या जमिनीची मालकी ही बॉटनिकल गार्डनकडे दिलेली होती, त्यामुळं याबाबत काहीच घडणार नव्हतं. पण जेव्हा पार्थ पवार यांची एंट्री या सगळ्या व्यवहारामध्ये झाली तिथून पुढंच सगळ्या कार्यवाह्या झालेल्या आहेत.
ही जमीन तीनशे कोटी रुपयांना पार्थ पवार यांच्या अमीडिया कंपनीला विकण्यात आली. या व्यवहारावरती शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांनी सह्या केल्या. हा जो व्यवहार सगळा नोंदवला गेला तो ज्या नोंदणी कार्यालयामध्ये त्याचा दस्त झाला तिथला नोंदणी कर्मचारी तारू नावाचा आहे तो देखील सस्पेंड झालेला आहे. यानंतर हा व्यवहार नोंदून झाला, त्याबाबत दखल त्याची नोंद ज्या तहसीलदाराने घेतली तो सूर्यवंशी नावाचा तहसीलदार देखील सस्पेंड झालेला आहे. पण प्रत्यक्षामध्ये कायदेशीर कारवाई सुरू झालेली नव्हती. आता ही कायदेशीर कारवाई शीतल तेजवानी हिच्या अटकेच्या रूपानं सुरू झालेली आहे. आता हीच एकदा सुरू झाल्यानंतर खरं तर या प्रकरणातले सगळे सांधे हे जोडले गेले पाहिजेत. म्हणजे ज्यांच्या मालकीची कंपनी आहे, ज्यांच्या नावामुळे हा सगळा व्यवहार झालेला होता, ज्यांच्या नावामुळे सगळी सरकारी यंत्रणा कामाला लागलेली होती, ते पार्थ पवार अजूनही चौकशीच्या फेऱ्याबाहेर आहेत. त्यांचं नाव अजूनही पोलीस घेत नाहीयेत. त्यांच्याविषयी त्यांना कोणीही चौकशीला देखील बोलवत नाहीयेत. ही खरं तर सगळी या प्रकरणामागची शोकांतिका आहे. आता शीतल तेजवानी यांना पोलिसांनी अटक केल्यानंतर खरा प्रश्न हाच आहे, त्यांनी ही जमीन कशाच्या आधारे पार्थ पवार यांच्या कंपनीला विकली? पार्थ पवार यांनी जे तीनशे कोटी रुपये दिल्याचं किंवा तीनशे कोटी रुपये व्यवहार असल्याचं जे कागदपत्रामध्ये नमूद केलेलं होतं, प्रत्यक्षामध्ये ती रक्कम दिली गेली नाही हे देखील कागदपत्रामध्ये नमूद केलेलं आहे. मग हा व्यवहार पार्थ पवार यांच्या कंपनीनं प्रत्यक्षामध्ये केलाच कसा, त्याची नोंद झालीच कशी? पार्थ पवार यांचे फोन डिटेल्स हे या निमित्तानं शीतल तेजवानी सांगणार का? पार्थ पवार यांनी कोणकोणत्या अधिकाऱ्यांना फोन केलेले होते हा व्यवहार नोंद व्हावा म्हणून? हा व्यवहार नोंद झाल्यानंतर तहसीलदाराकडे गेल्यानंतर तहसीलदारांना ते बॉटनिकल सर्वे ऑफ बॉटनिकल गार्डनला पत्र दिलेलं आहे की ही जमीन खाली करा म्हणून. हे नक्की कोणी घडवलं, हे कोणाच्या इशाऱ्यांमुळे झालं, कोणाच्या फोनमुळे झालं, याचं उत्तर जग जाहीर आहे. याच्या पुढची गोष्ट अशी होती की जेव्हा तहसीलदारानं बॉटनिकल गार्डनला कळवलं की तुम्ही ही जागा खाली करा, या जागेचा व्यवहार झालेला आहे, तेव्हा बॉटनिकल गार्डननं पुण्याच्या कलेक्टरला कळवलेलं होतं की ही जागा खाली करण्याबाबत क-, तहसीलदार आम्हाला पत्र लिहित आहे लिहित आहे, त्यामुळे तुम्ही याची तातडीने दखल घ्या, याच्यावर तातडीने कारवाई करा, कारण या जागेची भाडेपट्टा जो आहे तो आम्हाला दोन हजार अडतीस पर्यंत देण्यात आलेला आहे. मग कलेक्टरनी कोणती कारवाई करू नये म्हणून, कलेक्टरनं हा व्यवहार रद्द करू नये म्हणून कुणी दबाव कलेक्टरवरती टाकलेला होता? जितेंद्र डुडी हे पुण्याचे कलेक्टर आहेत, त्यांना कुणी फोन केले होते की तुम्ही याबाबत काही करू नका म्हणून?
तर हे सगळं शीतल तेजवानी हिच्या चौकशीतनं पुढं आलं पाहिजे. कारण जवळपास हा मे मध्ये व्यवहार झालेला होता, जूनमध्ये पत्र कलेक्टरला मिळालेलं होतं, कलेक्टरनं तहसीलदाराला कळवलं होतं की नक्की तू काय व्यवहार आहे ते तुम्ही मला कळवा. कलेक्टरला रिप्लाय तहसीलदाराने दिलेला होता. मग या पुण्यामधल्या अनेक सरकारी जमिनींचा मालक कलेक्टर असेल, कलेक्टरला या व्यवहाराची पूर्व कल्पना असेल, मग प्रशासनाला ही कारवाई का करता आली नाही? याचं पण उत्तर हे पार्थ पवार याच नावापाशी येऊन थांबतं. हे मी वेगळं सांगायला नको, कारण व्यवहार कुणी सामान्य माणसाने केला असता तर आपण नक्कीच म्हटलं असतं याच्यावर प्रशासनानं दुर्लक्ष काय सामान्य माणसाने केला असतं तर आपण म्हटलं असतं प्रशासन असं इतकं गहाळ गाफील राहिलं नसतं. पण याच्या मागे नक्कीच बडा नेता होता, बडे सूत्र होते आणि त्यामुळेच हा व्यवहार नोव्हेंबरपर्यंत बिनबोभाट चालला. म्हणजे नोव्हेंबरमध्ये जेव्हा माध्यमांमध्ये ही बातमी आली, ती बातमी सुरुवातीला काय होती की तीनशे कोटी रुपयांचा व्यवहार झाला आणि त्यावरची स्टॅम्प ड्युटी ही बुडवण्यात आली. म्हणजे वीस एकवीस कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी बुडवण्या इतपतच हा गैर गैरव्यवहार झाला असं सुरुवातीला चित्र होतं. पण लेट्सअपनं सुरुवातीला असं मांडलं होतं की केवळ स्टॅम्प ड्युटी बुडवण्याचं हे प्रकरण नाहीये, तर संपूर्ण सरकारी जमीन ही घशात घालण्याचं हे प्रकरण होतं. म्हणजे एक रुपया कुणी कोणाला द्यायचा नाही, त्याच्यावर त्याच्यावरची स्टॅम्प ड्युटी भरायची नाही आणि फुकटामध्ये फक्त अकरा हजार रुपये शीतल तेजवानीनं कलेक्टर ऑफिसमध्ये त्याचं सारा शेतसारा म्हणून भरलेली रक्कम होती. अकरा हजार रुपयांमध्ये पुण्यातली दोन हजार कोटी रुपयांची जमीन घशात घालण्याचं हे प्रकरण होतं. त्यामुळं हा जो व्यवहार होतो हा व्यवहार एकटा शीतल तेजवानीच्या इशाऱ्यावर होत नसतो. त्यामुळं या प्रकरणातले सगळ्यात जे महत्त्वाचं पात्र आहे ते पात्र देखील या निमित्तानं समोर आलं पाहिजे. आता शीतल तेजवानी आणि तिचा पती सागर सूर्यवंशी हे क्रिमिनल माइंडचे आहेत हे वेगळं सांगायला नको, कारण याच्या आधी देखील त्यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल झालेले होते. जेव्हा या महाविकास आघाडी सरकार दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळात सत्तेवरती होतं तेव्हा सागर सूर्यवंशीला ईडीनं अटक देखील केलेली होती. शीतल तेजवानीच्या फर्मवरती सेवा विकास बँकेचे कोट्यावधी रुपये, म्हणजे तो जो आकडा आहे जवळपास तो देखील आकडा तीनशे साडेतीनशे कोटी रुपयांचा आहे, ते सायफन अप करण्याचं काम हे सागर सूर्यवंशीने केल्याचा ठपका ईडीनं त्याच्यावर ठेवलेला होता. त्यामुळं त्या प्रकरणात सागर सूर्यवंशी, शीतल तेजवानी यांना देखील अटक झालेली होती. मात्र हा सागर सूर्यवंशी पार्थ पवार यांच्या अतिशय जवळचा होता असं आजही उघडपणे बोललं जातं आणि सागर सूर्यवंशीच्याच माध्यमातून पार्थ पवारांवर दबाव, राजकीय दबाव आणण्याचं तेव्हा बोललं जात होतं आणि ईडी त्यासाठीच या सगळ्या प्रकरणामध्ये उतरलेली होती. मात्र सागर सूर्यवंशी किंवा शीतल तेजवानी यांच्या अशा व्यवहारांची माहिती असूनही तशाच व्यक्तींबरोबर व्यवहार करणं ही खरोखरीच पार्थ पवार यांची चूक होती. त्यामुळं ज्यांच्या क्रिमिनल माइंड आहेत त्यांच्यासोबत अशा सरकारी जमिनींचा व्यवहार करणं ही पार्थ पवार यांची खरोखरीच घोर चूक आहे. आता पार्थ पवार यांचे या याबद्दलचा युक्तिवाद किंवा बचाव असा आहे की याबाबतचे मी सगळे सह्यांचे अधिकार हे दिग्विजय पाटील यांना दिलेले होते, पण ज्याची मालकी नव्याण्णव टक्के आहे तो नव्याण्णव टक्के मालकी असलेला मालक दूर राहतो आणि एक टक्का असलेला दिग्विजय पाटील अडकतो, हे कोणालाही पटण्यासारखं नाही. त्यामुळे शीतल तेजवानीला अटक झाली. त्यानंतर बाकीचे जो तहसीलदार असेल, जो निबंधक तारू नावाचा आहे ज्याने हा व्यवहार नोंदवून घेतलेला असेल, दिग्विजय पाटील आणि सगळ्यात महत्त्वाचं पार्थ पवार यांचा या प्रकरणातील रोल हा पोलिसांनी समोर आणला पाहिजे आणि वेळ पडली तर त्यांना कायदेशीर बडगा देखील दाखवला पाहिजे, तरच अशा प्रकारे सरकारी जमीन लाटण्याच्या प्रकाराला काहीतरी प्रतिबंध होऊ शकेल. खरं तर एका उपमुख्यमंत्र्याचा मुलगा अशा सरकारी जमिनीच्या खरेदी व्यवहारात अडकतो ही फार मोठी गोष्ट आहे, पण याच्यावरती म्हणावं असं राजकीय वादळ उठलं नाही. त्यामुळे दुसरा जर कोणता नेता असता तर त्याला या प्रकरणामध्ये नक्कीच राजीनामा द्यावा लागला असता, पण केवळ सर्व सह्यांचे अधिकार दिग्विजय पाटील यांना दिल्या दिले आहेत असं भासून पार्थ पवार हे सगळ्या चौकशांपासनं, सगळ्या कायदेशीर कारवायांपासनं लांब राहत आहेत किंवा त्यांना लांब ठेवलं जात आहे, हे देखील हे देखील युक्तिवादाला धरून नाही, हे कोणालाही कळत आहे. त्यामुळे शीतल तेजवानीला अटक झाली, पण शीतल तेजवानी ही पार्थ पवारांचं नाव घेणार का आणि पार्थ पवारांपर्यंत पोलिसांचे हात पोहोचणार का, हाच या प्रकरणातला मुख्य गाभा आहे. बघूया आता सुरुवात कुठे झालेली आहे. बडे मासे हे पोलिसांच्या ताब्यात येतील का, तेवढं धाडस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दाखवतील का आणि तेवढं धाडस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दाखवतील का, हेच आता आपल्याला पाहायचं आहे. अन्यथा काळ सोकावतो आहे, म्हातारी मेल्याचं दुःख रिपीट, अन्यथा म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावत आहे असं खेदानं म्हणावं लागेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आवर्जून सांगा. पाहत रहा letsupp marathi.